नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी एक CDR file तुम्हाला देणार आहे. ही CDR file एकदम फ्री आहे मित्रांनो. Rubab Stylish Men's Parlor ह्या डिझाईनचं नाव आहे आणि ह्या डिझाईनची साईज मित्रांनो 2x8 आहे. तुम्ही बघू शकता ही साईज आणि एकदम खतरनाक डिझाईन आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये फक्त तुम्हाला प्रोप्रायटरचे नाव आणि नंबर इथं चेंज करायचं आहे, बाकी तुम्हाला इथं काहीच करायची गरज नाही. जर कोणाचं रुबाब जर कोणाला नाव ठेवायचं असेल तर तुम्ही हेच नाव इथं ठेवू शकता किंवा तुम्हाला जर दुकानाचं नाव चेंज करायचं असेल तर हे तुम्ही चेंज करू शकता. ही CDR file तुम्हाला जर डाउनलोड करायची असेल तर तुम्हाला मी लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये ह्या पेजची, आपल्या vrdeshmukh.com ह्या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला दिलेली आहे. तिथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही ह्या पेजवर याल आणि ह्या पेजवर आल्याच्यानंतर तुम्हाला इथं खाली ह्या डिझाईनबद्दल सगळी माहिती वाचायला मिळेल. इथं तुम्हाला डिझाईनची वैशिष्ट्ये काय आहेत ते तुम्हाला इथं मिळून जाईल. त्यानंतर खाली आल्याच्यानंतर फाईलची माहिती सगळी इथं तुम्हाला दिलेली आहे. खाली यायचं आहे तुम्हाला. खाली आल्याच्यानंतर हे सगळं वाचून घ्या अगोदर मित्रांनो. आणि श्रीलिपी फॉन्ट असणं खूप गरजेचं आहे, ती पण माहिती या आपण इथं दिलेली आहे. त्यानंतर ही डिझाईन तुम्हाला इथं दिसते मित्रांनो. ही CDR file जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर खाली इथं तुम्हाला जी फाईल ही डाउनलोड ह्या बटनावर क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्याच्यानंतर 20 सेकंद तुम्हाला थांबायचं आहे. 20 सेकंद थांबल्याच्या नंतर ही फाईल 20 सेकंद असं तुम्हाला दिसेल. हे 20 सेकंद झाल्याच्यानंतर ही फाईल डाउनलोड होईल, ॲटोमॅटिक डाउनलोड होईल, तुम्हाला काहीही करायची गरज नाही. त्यानंतर मित्रांनो ह्या जी फाईलला तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट here करायचं आहे. एक्स्ट्रॅक्ट here तुम्हाला इथं तुम्हाला राईट क्लिक करायचे आणि इथं एक्स्ट्रॅक्ट हेअरला क्लिक करायचं आहे. एक्स्ट्रॅक्ट हेअरला क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड तुम्हाला इथं आपल्या जी मी तुम्हाला जी पेजची जी लिंक दिलेली आहे तुम्हाला इथं तुम्हाला पासवर्ड मिळून जाईल. वर आल्याच्यानंतर तुम्हाला इथं पासवर्ड हे मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला पासवर्ड टाकल्याच्यानंतर हे फोल्डर ओपन होईल. हे फोल्डरमध्ये तुम्हाला ही CDR file दिलेली आहे. तुमच्याकडे मित्रांनो श्रीलिपी फॉन्ट असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपण हे जे नाव आहे तिथं त्या नावाला एडिट करू शकता. बाकी तुम्हाला हे जर नाव ठेवायचं तुम्ही असंच ठेवू शकता आणि इथं तुम्हाला नाव टाकायचं असेल तर श्रीलिपी फॉन्ट असणं खूप गरजेचं आहे. ही CDR file download करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे तुम्ही क्लिक करून हे CDR फाईलला एकदम फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपाशी शेअर करा. धन्यवाद.